चालेल, ठीक आहे.
सांगा.
तुम्ही पाठवून द्या पावणे तीन वाजता, मी देते.
हं, सांगा काय नाव काय तुमचं?
किती एक महिन्याचं देते की पंधरा दिवसाचं?
अशोक नारायण कनकधर.
बरं, काय काय त्रास कशा करता आले होते तुम्ही इथे?
चालेल.
किडनी प्रॉब्लेम होता, वन पॉईंट एटपर्यंत हे सिरम क्रिएटिनिन गेलेलं होतं.
सध्या गर्दी आहे म्हणून.
वन पॉईंट एटपर्यंत सिरम क्रिएटिनिन गेलं होतं, म्हणून मी या ठिकाणी आलेलो होतो.
ठीक आहे.
बरं, आणखी काय काय आजार होते तुम्हाला?
आला तर तुम्हाला बघतो, मला पण
त्यानंतर प्रोस्टेट होता, त्यानंतर गालब्लॅडरमध्ये हे होता, स्टोन होते आणि न्यूरोपॅथी होती.
स्टोन्स. आणखी डायबिटीज पण होता?
त्याच्या डायबिटीज गेल्या तीस वर्षापासून डायबिटीस आहे आणि डायबिटीसचे हे दुष्परिणाम असं डॉक्टरांनी मला बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे.
बरं, म्हणजे किडनी, डायबिटीज, गालस्टोन आणि प्रोस्टेट, चार मेन आजार होते आणि पायाला तुमच्या सेन्सेशन नाही आहे.
प्रोस्टेट, हो,
ठीक आहे.
न्यूरो हां न्यूरोपॅथी.
पण आता तुम्ही पाच महिन्यापासून ट्रीटमेंट घेता इथे. हां, बरं, काय अनुभव आहे तुमचा?
हे पाच सहा महिने झाले ट्रीटमेंट.
काय काय फरक पडला तुम्हाला?
नाही, याच्यामध्ये एक तर डायबिटीस हे आहे, कंट्रोलमध्ये आहे.
Very good,
त्यानंतर प्रोस्टेट माझा पूर्ण गेलेला आहे.
very good. सोनोग्राफीमध्ये आलाय तसं?
सोनोग्राफीमध्ये हे रिपोर्ट आलेले आहेत.
बरं बरं. तुम्हाला ऑपरेशन सांगितलं होतं पहिले डॉक्टरने?
मला डॉक्टरने ऑपरेशन सांगितलेलं होतं, पण मी ते केलेलं नव्हतं ते ऑपरेशन त्याचं.
बरं बरं, ठीक आहे.
तर त्यामुळे
किती महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये गेला? आपल्या इथे किती महिने ट्रीटमेंट घेतला?
आपल्या इथे दोन महिन्याच्या ट्रीटमेंटमध्येच हे गेलेलं प्रोस्टेट नॉर्मल आलं, म्हणजे नॉर्मल म्हणजे नाही चालत याच्यामध्ये सोनोग्राफीमध्ये.
प्रोस्टेट चालला गेला. बरं बरं, व्हेरी गुड. आणखी काय काय फायदे झाले तुम्हाला?
आता त्याच्या चालला गेला.
शुगरमध्ये कंट्रोलमध्ये आली, प्रोस्टेट चाललं गेलं, स्टोनमध्ये काही फरक आहे?
हो,
स्टोनचं दुखत होतं तुम्हाला का?
स्टोनचं दुख दुखणं नाही आहे, तो स्टोनचं नाही दुख, कधीतरी क्वचित अगदी बारीक असं दुखायचं.
बरं, पहिले दुखत होता आपल्याकडे येण्यापूर्वी? बरं बरं, आणखी काय काय फायदे झाले आपल्याकडे येण्यापूर्वी ना आजमध्ये?
नाही, एक तर फ्रेश वाटतं, फ्रेश वाटतं, चेहऱ्यावरती तेज वाटते मला.
व्हेरी गुड. हम्म
हो, आणि काय कारण माझे मित्र मला हे सांगतात हे की तुम्ही फ्रेश आहात, या वयात सुद्धा, या वयात सुद्धा तुम्ही फ्रेश आहात, हे मित्रच बोलतात मला.
हां, काय म्हणतात ते? आणि तुम्हाला वाटतं का? हां हां, चला, व्हेरी गुड. आणि तुम्हाला काय वाटतं होमिओपॅथीचा याच्यात किती रोल आहे?
नाही, एक आहे की याच्यामध्ये होमिओपॅथिकचा रोल भरपूर आहे, म्हणजे जवळजवळ शंभर टक्के जरी म्हटलं तरी अगदी ते अतिशयोक्ती होणार नाही आहे त्याच्यामध्ये आहे.
हम्म हम्म किती पर्सेंट सॅटिस्फाईड आहे तुम्ही ट्रीटमेंटने?
त्याच्यामध्ये मी तरी ऐंशी टक्के सॅटिस्फाईड आहे, पण एकदा माझा न्यूरोपॅथी एकदा गेला म्हणजे मग मी शंभर टक्के satisfied.
चला, न्यूरोपॅथी पण जाणार. ठीक आहे, चला, thank you very much.
Thank you sir. Thank you.
So.